राजस्थान रॉयल्सच्या क्रिकेट अकादमीला आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. वर्ध्याच्या तळेगावातील क्रिकेट अकादमीच्या इमारतीला आग लागली. अकादमीच्या प्रशासकीय इमारतीचं आगीमुळे मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 3 गाड्या पोहोचल्यात. आग विझवण्यासाठी अग्निशामक दल, पोलीस प्रशासन आणि नागरिकांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रमोद पाणबुडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आगी संदर्भातील या क्षणाचे ताजे अपडेट.
नक्कीच तेजस, दुपारी आज आर्वीमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा होती. सभा आटोपल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे चारही आमदार राजस्थान अकॅडमी हॉटेलमध्ये बसलेले होते, परंतु त्या हॉटेलला अचानक शॉर्ट सर्किट झाला आणि स्टोर रूम मध्ये आग लागली. जे आग कळताच पालकमंत्र्याला माहिती मिळाली, त्यांनी लगेच अग्निशामक दल बोलावला आणि 3 अग्निशामक दलांनी आटोक्यात प्रयत्न करून अखेर आग विझवली. परंतु त्या आगीमध्ये बाजूला असलेलं जे रेस्टॉरंट आहे ते रेस्टॉरंट पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. विशेष म्हणजे त्या आगीमध्ये त्या रेस्टॉरंटमध्ये जे किचन होतं त्या किचनमध्ये काही कर्मचारी होते. सुदैवाने एक कर्मचाऱ्याला आगीचा लोंढा थोडासा आस लागली, परंतु त्याला गंभीर असे कोणतीही इजा झालेली नाही आहे. तेजस,
अगदी प्रमोद, पण आता या क्षणाला आता आग पूर्णपणे नियंत्रणात आली आहे का आणि यामध्ये साधारणतः किती वित्तहानी झालेली आहे?
नक्कीच आग पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे, कारण की ती नवीनच इमारत होती राजस्थान क्रिकेट अकॅडमीची आणि रेस्टॉरंट सुद्धा 2 वर्षापूर्वीच ते सुरू झालेलं होतं. त्यामुळे संपूर्ण रेस्टॉरंट जळून खाक झालेला आहे. तर इमारतमधील संपूर्ण फर्निचर किंवा इतरही साहित्य जळून खाक झाल्याने मोठं नुकसान झालेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.